करा. रॅम्पवर एक जण बी पाहिजे नाही.
रॅम्प मोकळा करा.
बाउन्सर्स, बाउन्सर्स, गौतमी ताईचं आगमन झालेलं आहे. गौतमी ताईचं आगमन झालेलं आहे.
तुमची गौतमी ताई इथे हजर
आहो ऍक्शन जोरात हाय, गोरी गोरी गोमाट हाय, लाल लाल भडक हाय, ही लाल लाल भडक हाय.
सर्वांना विनंती आहे, गौतमी ताईचं आगमन झालेलं आहे. स्टेजवर गर्दी नाही पाहिजे, स्टेजवर गर्दी नाही पाहिजे. गौतमी ताईचं आगमन झालंय, गौतमी ताईचं आगमन झालेलं आहे.
मॅडम कडक हाय, आमची मॅडम कडक हाय, मॅडम कडक हाय, आहो एकदम कडक हाय. ओठाची लाली गुलाबावानी, बघून होत या काळजाच पाणी. ए ए ओठाची लाली गुलाबावानी, बघून होत या काळजाच पाणी. वागणं निर्भीड हाय, हिच बोलणं परखड हाय. अहो वागणं निर्भीड हाय, हिच बोलणं परखड हाय. हिच नाही कुणाच्या बापाला अशी ते.
हॅलो हॅलो, एक मिनिट एक मिनिट.
एक मिनिट, एक मिनिट.
आहे आहे मी तुमच्याशी बोलणार आहे. जय श्रीराम, जय जय श्रीराम. आहे आहे, डान्स करायचा आहे अजून मला, तुमच्या सोबत बोलायचंय थोडस. स्टेजवरची गर्दी गर्दी प्लीज कमी करा, प्लीज. स्टेज रिकामा करायचंय, अजिबात स्टेजवर कोणी नकोय मला, प्लीज. आयोजकांशिवाय दुसरं कोणीही नकोय, प्लीज. स्टेज कमी, स्टेजवरची गर्दी कमी करा please. Bouncer,
Hello hello, bouncer, बाउ बाउन्सर्सना विनंती आहे, बाउन्सर्सना विनंती आहे, कृपा सर.
ज्यांची आपण एवढ्या वेळची आतुरतेने वाट बघत होतो त्या अशा आपल्या लावणी
हॅलो हॅलो, स्टेजवरचा रॅम्प मोकळा करा, ramp मोकळा करा,
love you, love you, love
सम्राज्ञी,
ramp मोकळा करा.
you.
आपल्याला रॅम्प रॅम्प मोकळा. शैलेश येऊन द्या ना मागं.
सगळ्यांनी स्टेजवरची गर्दी कमी करायची आहे.
हॅलो, रॅम्प रॅम्प मोकळा करा, कृपा करतो. सर्वांना विनंती आहे, विनंती आहे, रॅम्प मोकळा करा. आपला कार्यक्रम आहे, गडबड गोंधळ करू नका, ठीक आहे. आपला कार्यक्रम आहे, गडबड गोंधळ करू. बाउन्सर्स, लेडीज बाउन्सर ताई समोर आहे, ठीक आहे. हॅलो, स्टेजवरची गर्दी कमी झाल्याशिवाय डान्स होणार नाही. माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की कृपा करून स्टेजवरची गर्दी कमी करा.
हॅलो, या बॅरिकेडमध्ये जे मुलं थांबले त्यांनी बाहेर जायचंय, विनंती आहे तुम्हाला. आणि त्या टावरला कोणी लटकू नका, करंट लागल. विनंती आहे तुम्हाला, खाली उतरायचंय, तिथून थोडं पाठीमागं सरकायचंय.
हॅलो, स्टेजवरची गर्दी कमी करा, स्टेजवरची गर्दी कमी करा.
आपल्या सगळ्यांची लाडकी गौतमी_पाटील, ज्याची सगळे एवढ्या वेळची वाट बघत होते, त्या आलेल्या आहेत. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. गौतमी यांचं amravati मध्ये खूप खूप स्वागत आहे. स्टेजवरची गर्दी कमी करायची आहे, जेणेकरून गौतमी_पाटील यांचा परफॉर्मन्सचा आपल्या सगळ्यांना आनंद घेता येईल. कुठल्याही प्रकारची गर्दी न करता पुढच्या सादरीकरणाचा आपला सगळ्यांना आनंद घ्यायचा आहे. आयोजकांना सहकार्य आपल्याला करायचं आहे. कृपया सगळ्यांनी स्टेज खाली करायचं आहे, रॅम्प खाली करायचा आहे.
हॅलो हॅलो, सर्वांना माझी विनंती आहे, कृपा करून स्टेज.